आहे. आओ मिलकर नमन करे उन जाबाजों को. माननीय बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील यांच्या शुभ हस्ते हा मुख्य ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
Every day I'm having the G D P growth of two point two percent, but our India, our country.
एक नावलौकिक मिळवलेला देश म्हणजे भारत आणि त्याचं काम या प्रांगणामध्ये आगमन झालेलं आहे. सर्व परेडनी तयार राहायचं आहे. मंत्री महोदयांचं मंचावरती बाबासाहेबजी पाटील सर यांच्या शुभ हस्ते हा ध्वजारोहण. भारत माता की.
बारह प्लाटून हाजिर है। परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है।
जशी भारताची बाह्य संरक्षण व्यवस्था सज्ज असते, तशी अंतर्गत सुरक्षा व्यवस्था सुद्धा सुसज्ज असावी. त्यामुळे प्रत्येक समारंभावेळी परेडचं निरीक्षण केलं जातं. त्याच पद्धतीने आज सुद्धा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय मंत्री महोदय श्री बाबासाहेबजी पाटील साहेब, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य, हे परेडचं निरीक्षण करत आहेत.
कथा सुनाता हूँ, सदियों के सपनों का इतिहास बताता हूँ. आज़ादी की राह कठिन थी, पर मन में उम्मीद प्रबल थी. देश चाहता था अपना नियम जो कर सके सबका जीवन उज्जवल. तभी देश में जगमग दीपक आए, विचारों की मशाल उठाए. उन्होंने मिलकर निश्चय किया, अब अपना संविधान बनाया जाएगा. सन उन्नीस सौ छियालीस आया, संविधान सभा ने आकार पाया. वह सभा थी जैसे एक परिवार, जहां सबका उद्देश्य भारत का उद्देश्य. उनके आंख संत महान थे. राजेंद्र प्रसाद, पटेल, नेहरू विद्वान थे. सबने मेरे हर शब्द में प्रकाश भरा, मेरा हर अनुच्छेद उनका उजियारा. दो वर्ष ग्यारह महीने अठारह दिन मेरे रचना का था सुंदर चिन्ह. कहते हैं कठिन कठिन था वो समय, पर कठिनता ने ही दिया मुझे दम. कभी मुद्दे थे.
या पूर्ण परेडचं नेतृत्व करत आहेत परेड कमांडर श्री राहुल कुमारजी, सहाय्यक पोलीस अधीक्षक बीड आणि सेकंड इन परेड कमांडर म्हणून काम पाहत आहेत अनमोल केदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक. तर मंचासमोर प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी प्रथम पुरुष प्लाटून येतो आहे आणि त्या प्लाटूनचं नेतृत्व करत आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक साईनाथ बारगळ, तर प्ला सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत P S I Sanjay Kumar Rathod.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. अत्यंत नयनरम्य अशी ही परेड.
आणि आमच्या पुरुषांसोबतच खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा प्लाटून मंचासमोर येतो आहे आणि या प्लाटूनचं नेतृत्व करत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री संजय संकेत घुगे.
आणि सेकंड परेड इन कमांड म्हणून काम पाहत आहेत पवन सिंग जंघाळे. आमच्या महिला भगिनींचा हा प्लाटून, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या महिला भगिनींसाठी. आमच्या पोलिसांसोबत खांद्याला खांदा लावून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करण्यामध्ये मदत करतात ते म्हणजे होमगार्ड्स. आणि हा पुरुष होमगार्डचा प्लाटून मंचासमोर येतो आहे. प्रमुख अतिथी मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी आलेला हा पुरुष होमगार्डचा प्लाटून नेतृत्व करत आहेत दीपक वाघमारे, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत रणजित राजपूत. आणि आमच्या पुरुष बांधवांसोबतच महिला विभाग सुद्धा कार्यरत आहे. महिला होमगार्ड्स प्लाटून सुद्धा मंचासमोर येतो आहे.
कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पे लुटाए जा.
या प्लाटूनचं नेतृत्व करत आहेत प्लाटून कमांडर शिवानी चांदणे, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत पूजा बडे. आणि आमच्या पोलीस होमगार्ड्स या सोबतच शालेय वर्गापासून महाविद्यालय वि- जीवनापासून शिस्तीचे धडे गिरवणारे ते म्हणजे एन सी सी विद्यार्थी. एन सी सी बनवी महाविद्यालयाचा प्लाटून मंचासमोर येतो आहे. या प्लाटूनचं नेतृत्व करतो आहे प्लाटून कमांडर प्रद्युम्न जाधव, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे ओमकार चामणे.
हिमालयावर जर संकट आलं तर सह्याद्री छातीची ढाल करून उभा राहील. हा महाराष्ट्राच्या मातीचा वारसा, हा पराक्रम, हे धाडस, हे शौर्य, ही देशभक्ती अशा परेडमधूनच मनात वाढत असते आणि देशभक्तीचे धडे यातूनच मिळत असतात.
मंचासमोर येतो आहे N C C K S K महाविद्यालयाचा हा प्लाटून आणि प्लाटून कमांडर म्हणून काम पाहतो आहे जी ओ वरपे संतोष आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे सी पी एल पोले प्रवीण. हा N C C K S K महाविद्यालयाचा प्लाटून मंचासमोर प्रमुख अतिथी यांना.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.